नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मंत्रा सिटी या ठिकाणी असणाऱ्या खळदेमाळ या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक प्राणी मित्रांची एक संस्था आहे, जी अनेक जे जखमी झालेले प्राणी आहेत त्या ठि या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट केली जाते. आपण आत्ता त्यांच्यासोबत आहोत. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेऊया की नक्की संस्था कशी कार्यरत आहे. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव सारंग राजवाडे, संस्थापक सॅवो या संस्थेचा, स्ट्रे ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन.
बरं बरं, ते संस्थेबाबत थोडक्यात आपण काय माहिती द्याल?
सॅवो ही संस्था दोन हजार अठरा साली रजिस्टर केली आम्ही चॅरिटी कमिशनरबरोबर.
बरं.
आणखीन गेले चार वर्ष आमचं रेस्क्यू सेंटर सुरू आहे. दोन वर्ष आधी अ, परंदवाडीमध्ये होतं.
बरं.
आत्ता डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये आम्ही या नवीन जागेत शिफ्ट केलं सेंटर पूर्ण.
बरं, तर साधारण या ठिकाणी म्हणजे जे आता मला काही अ, श्वान दिसतात ते काही मांजर दिसतात ते म्हणजे नक्की कसे उपचार केले जातात?
सो आमच्या इथं सगळे जे आपण स्ट्रे म्हणत नाही आता, त्याला कम्युनिटी पेट्स हा शब्द मनेका गांधी मॅडमनी वापरलेला आहे. सो कम्युनिटी पेट्स जे आहेत म्हणजे आपल्या गावातले, गल्लीतले जे काही आपल्याला श्वान दिसतात, मग ती कुत्री असू दे किंवा मांजरी, हे सगळे त्याच्यामध्ये येतात.
ओके. बरं.
आणि आमची संस्था त्या सगळ्या प्राण्यांवरती त्यांचे उपचार झाले, नसबंदी झाली, त्यांना काय आरोग्याचे तक्रारी असतील, ट्रीटमेंट असेल, वॅक्सिनेशन असेल, त्या सगळ्या ट्रीटमेंट आम्ही इथे करतो. पार किमोथेरपीपासून सगळ्या ट्रीटमेंट इकडे केल्या जातात.
बरं, आता सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न, अनेक तळेगावकर असं म्हणतात की भटक्या श्वानांच्या तळेगावमध्ये अनेक ठिकाणी संख्या वाढत आहे, त्याचा त्यांना त्रास सुद्धा होतो.
हं.
नक्की काय कारण असावं, काय सांगाल आपण?
ह्याच्यामध्ये हा खूप वर्षांपासून मी म्हणेन एक मुख्य मुद्दा रहिवाशांसाठी आहे, तळेगावात नाही सगळीकडे.
बरं.
ह्याचं एकच सोल्युशन ह्याच्यावर आहे, ते म्हणजे स्टरलायझेशन, नसबंदी ज्याला आपण म्हणतो.
बरं.
ह्याच्यामध्ये मेल आणि फिमेल दोन्ही डॉग्सचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे, कारण त्यांची जर का संख्या वाढली नाही तर बाकी सगळ्या ज्या आपण इश्यूज ऐकतोय किंवा माणसांवरती हल्ले, गाड्यांच्या मागे पळणे, आपापसात भांडणे, जखमी होणे, आजार, रोगराई, या सगळ्या गोष्टी बंद होतात.
बरं. बरं.
कुत्र्यांचं ॲग्रेशन संपतं, कमी होत नाही, संपतं पूर्ण. पण ते दर सहा महिन्यांनी, कारण फिमेल हीटवर येतात डॉग्स, त्याच्यामुळे मेटिंगसाठी या गोष्टी डॉग फाईट आपण बघतो.
बरं.
एकाएकी तुम्ही बघाल तुमच्या गल्लीमध्ये कुत्र्यांचा घोळका फिरताना दिसतो. एकच त्याचं लक्षण आहे, कुठली तरी फिमेल हीटवर आलेली आहे.
बरं.
एकदा फिमेल हीटवर आली की दोन किलोमीटर लांबपर्यंत त्या मेल डॉग्सला त्याचा सेंट येतो आणि त्या मेटिंगसाठी ते गल्ली गल्ली सोडा, गाव टू गाव ट्रॅव्हल करतात.
बरं. हो.
ह्याच्यामुळे स्व खूप लोकांचं असं एक गैरसमज आहे मी म्हणेन की पी सी एम सी किंवा बाकी ठिकाणाहून आपल्या इथं खिंडीमध्ये कुत्री सोडली जातात. ह्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे, कारण नंबर वन तसे कायदे आहेत, रिलोकेशन करू शकत नाही. बी एन एस तीनशे पंचवीस अंडर तो गुन्हा आहे.
अगोदर या गोष्टी जरी घडल्या असतील तरी त्या फार थोड्या प्रमाणात होत्या, पण अलीकडच्या ह्याच्यात आम्हाला मागच्या चार वर्षापासून आम्ही खूप रिक्वेस्ट केली की कोणाकडे एक व्हिडिओ एव्हिडन्स जरी असेल किंवा फोटो की डॉग अबँडन करतात आपल्या खिंडीमध्ये, ते आमच्यापर्यंत पोहोचवा.
बरं. ओके.
आम्ही स्वतः पुढाकार घेऊन ॲनिमल क्रुएल्टीची केस दाखल करू. मग भलेही ते महानगरपालिका असेल तरी आम्ही गुन्हा दाखल करू.
म्हणजे थोडक्यात बाहेरची सोडलेले नाही आहेत असं.
नाही आहेत, नाही आहेत, कारण ती कुत्री स्वतः इकडनं तिकडं मेटिंगसाठी फिरतात. तर ह्याच्यावर एकच सोल्युशन आहे, स्टरलायझेशन, नसबंदी.
बरं, तर आणि आणखी काही नागरिकांची तक्रार असते की बाबा आमच्या मागं लागतात किंवा नागरिकांना टू व्हीलर चालले आहेत किंवा महिलांच्या मागे लागतात, त्याच्यावर नक्की काय प्रतिक्रिया आहे?
ह्याच्यासाठी बरीच कारणं आहेत. एकतर जेव्हा तुमच्या गल्लीमध्ये तुम्ही आता टू व्हीलर घेऊन जाताय तर तुमच्या गल्लीतली तुमच्या मागे कधी कुत्री लागत नाही सहसा.
बरं.
दुसऱ्या गल्लीत तुम्ही जा, तिकडची कुत्री मागे लागतात. त्याचं एकमात्र कारण आहे की तुम्ही जिथं कुठे तुमची गाडी असते, तुमच्या एरियातली जे काही डॉग असतात मेल, ते त्या गाडीवरती शू करतात. शू करायचं कारण म्हणजे टेरिटरी मार्किंग, ते टॅग करतात ही गाडी आमच्या गल्लीतली आहे, माझ्या गल्लीतली आहे.
ओके.
त्याच्यामुळे त्या गल्लीमध्ये तुम्ही दहा वेळा ये जा करा, ती कुत्री तुमच्या मागे लागत नाही. तुम्ही बाजूच्या गल्लीत जा, दुसरीकडे कुठेही फिरून या कामासाठी गाडी पार्क केली असेल, त्या गल्लीतल्या कुत्र्यासाठी ती बाहेरची गाडी म्हणून दिसत नाही. तो वास शूचा त्यांना लांबनं येतो. त्यांच्या दृष्टीने हे एक नवीन प्राणी कुठला तरी माझ्या भागात आलेला आहे, ह्याच्यासाठी ते त्या गाडीच्या अंगावर धावून जातात.
बरं.
ती गाडी जेव्हा त्यांना कळते की प्राणी नाही आहे, ही वाहन आहे काहीतरी, ते त्या गाडीला टॅग करतात, ते पण त्या गाडीवर शू करतात. आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही ती गाडी घेऊन परत तुमच्या गल्लीत येतात, नव्याण्णव टक्के शक्यता आहे की तुमच्या गल्लीतली कुत्री तुमच्या मागे लागते. ह्याचं कारण ते शू करून ते टेरिटरी मार्किंग केलं जातं.
म्हणजे जो त्यांचा सुगंध असतो त्याच्यामुळे ते.
गंधामुळे ते त्यांना प्राणी असं भास होतो. त्यांना हे कळत नाही, ज्ञान नसतं की ही गाडी आहे, ही व्यक्ती आहे, ही बाई आहे, हा पुरुष नाही.
बरं बरं
त्यांच्यासाठी तो गंध सर्वात महत्त्वाचा असतो. दुसरं कारण म्हणजे आपल्याकडे अनेक असे स्पोर्ट्समन आहेत जे गाड्या भरमसाठ स्पीडनी पळवत जातात. त्याच्यामुळे अनेकदा पा कुत्री जी आहेत ती पॅनिक होतात. जोरजोरात आपल्याकडे बुलेटचे सायलेन्सर फटफट करणारे जातात, स्पोर्ट्स बाईक पळवल्या जातात रात्री अपरात्री कर्कश आवाज करून, कुत्री त्याच्यामध्ये बिसकतात.
बरं.
त्याच्यामुळे ती कुत्री गाडी दिसली की गाड्यांच्या मागे लागतात. तिसरं कारण म्हणजे एक कधीतरी मागे महिन्यांभर किंवा वर्षभरापूर्वी काहीतरी एक घटना घडलेली असते ज्याच्यामध्ये त्या पर्टिक्युलर कुत्रा किंवा कुत्रीची मुलं, पिल्लं किंवा भाऊ बहीण जे काय कुठल्या तरी प्राण्याचा जीव गेलेला असतो ॲक्सिडेंटमुळे.
आजूबाजूचे, बरं
त्याच्यामुळे मी जसं आत्ता म्हणलं की प्राण्याला हे समज नसते की ही गाडी आहे, त्यांच्यासाठी तो स्मेल, गंध महत्त्वाचा असतो.
बरं
त्याच्यामुळे त्यांना ते एक ऑब्जेक्ट दिसतं की ह्याच्यामुळे आपल्या जीवाला धोका आहे, म्हणून ते गाड्यांच्या मागे जातात. एक छोटं उदाहरण, टू व्हीलरनी मी स्वतः जाताना कधीतरी कुत्रं मागे लागतं. अशा वेळेस हे करणं काही जणांना सोपं आहे, काही जणांना भीती वाटते, ती घालवू शकत नाही भीती. तुम्ही गाडी स्लो करा, आपोआप ते कुत्रं युटर्न मारून मागे निघून जातं, कारण त्याला कळतं की हे प्राणी नाही आहे, गाडी आहे काहीतरी किंवा वस्तू आहे, ते रिटर्न जातात.
बरं. ओके, बरं.
त्याच्यामुळे या गोष्टी होतात. किंवा मग लहान मुलांच्यावर आपण जर का टा फोकस केलं की त्यांच्यावर हल्ले होतात. काही गोष्टी घटना अशा आहेत की ते ॲक्च्युली झालेले आहेत, त्याला मी नाही म्हणत नाही आहे, पण त्या किती पर्सेंट झाल्या आहेत हे पण महत्त्वाचं आहे.
झालेलं बरं.
हजारांमध्ये जर का एक जर का इन्सिडेंट असेल की जेन्युइनली डॉगनी अटॅक केला, तर त्याच्यामुळे बाकीच्या नऊशे नव्याण्णव घटना तुम्ही टॅग करू शकत नाही की कुत्री मागे लागतात किंवा अटॅक करतायत.
बरं.
मुलांनासुद्धा कधी कधी सवय असतात. हे पालकांची जबाबदारी की आपण मुलांवरती संस्कार तसे करायला पाहिजे, प्राणीप्रेम त्यांच्यात क्रिएट करायला पाहिजे.
बरं.
ह्याच्यामध्ये मुलं शेपटीवर गाड्या चढवतील, सायकल मारतील, दगड मारतील, डिवचतील, मग ते परत कुत्री त्याप्रमाणे रिॲक्ट करतात. टाळी एका हाताने कधीच वाजत नाही. आता आम्ही सुद्धा अनेकदा आपल्या लिंब फाट्यापासनं मारुती मंदिरापर्यंत रात्री अपरात्री आम्ही प्रयत्न एक करून बघितले, एक आपण एक ट्रायल घेऊन बघू. आम्ही जेव्हा चालत जातो आमच्या मागे एक कुत्रं लागत नाही. ते प्रत्येक वेळी असं होतं असं नाही, घटना घडतात.
ओके.
आता रिसेंटली जो आपण किस्सा म्हणलो की मांजराला मारलं, लोकांनी हे समजलं पाहिजे की तो एक इन्सिडेंट बघून तुम्ही या निष्कर्षावर पोचणं चुकीचं आहे. मग त्याप्रमाणे तर तुम्ही जंगलात काय करणार?
अगदी बरोबर. बरं.
शिकार करतात, that is part of their life cycle. निसर्गाचा तो नियम आहे, कुत्रं मांजर हे मैत्री नसते.
बरं.
आमच्याकडे उदाहरणं बघितली तर गोष्ट वेगळी आहे, एकत्र झोपतात, खातात, पितात, पण जनरली तो निसर्गाचा नियम आहे.
हं.
जसं घार सापाला मारते, साप उंदीर खातो, मग तुम्ही आता उंदीर साप मारतोय म्हणल्यानंतर तुम्ही सापावर बंदोबस्त करणार का? नाही.
अगदी बरोबर.
कुत्रं आणि मांजर ते त्यांचं खाद्य आहे, ते भले खात नसतील पण ती नॅचरल ॲनिमल इन्स्टिंक्ट आहे, त्याच्यावर नाही सोल्युशन तुम्ही काही काढू शकत. आता या इन्सिडेंटमध्ये हा पण एक पॉईंट येतो की मला माहिती नाही ज्यांची मांजर होती त्या मांजरीची नसबंदी झाली होती का?
ओके.
जर का झाली असती तर पहिली गोष्ट ती मांजर बाहेर फिरली नसती, घरातच असती, म्हणल्यानंतर पुढचं सगळं आपण अवॉइड करू शकलो असतो.
बरं.
सो जेवढं प्राण कुत्र्यांचं नसबंदी गरजेची आहे तेवढीच मांजरांची पण गरजेची आहे. का? कुत्री वर्षातून दोनदा पिल्लं देते, मांजरं वर्षातनं तीनदा पिल्लं देतात, त्याच्यामुळे त्यांची संख्या जास्ती वाढते. आमच्या संस्थेमध्ये उद्या आता दर रविवारी ऑपरेशन्स होतात नसबंदीचे. उद्याचे सर्जरी न पकडता पण एक हजार पाचशे त्र्याण्णव ऑपरेशन्स झालेले आहेत.
ओके.
आज दहा डॉग्स आणि दहा कॅट्स ॲडमिट झाले आहेत, त्यांचे ऑपरेशन उद्या आहे. यावर्षी पाचशे एकोणीस ऑपरेशन झालेली आहेत, त्यातली चार का पाच मॅक्झिमम कुत्री तळेगावातली आहेत, बाकी सगळी कुत्री Pune, Mumbai, Baramati, P C M C इकडनं Khopoli, Panvel तिकडनं येतात सगळी.
सगळे बाहेरचे. Okay. Khopoli, Panvel.
लोकांचं यावेळेस कल आम्ही <clears throat> कल बघतोय तो कुत्र्यांपेक्षा मांजरांच्या ऑपरेशनवरती लक्ष केंद्रित जास्ती झालेलं आहे, जे चांगली एक इम्प्रूव्हमेंट म्हणू आपण.
बरं बरं.
त्याच्यामुळे अनेक बारीक सारीक गोष्टी जे लोक आता फक्त कुत्र्यांवर फोकस करतात, तेवढाच बघायला गेलं तर उपद्रव मांजरी पण घालतात. कचऱ्याच्या ड- ह्याच्यातनं फाडणे, घाण बाहेर करणे, या गोष्टीसुद्धा लोकांना पुढे मागे निदर्शनास येणार आहेत.
Okay okay
त्याच्यासाठी आत्तापासूनच आपल्या नगर परिषदनी काहीतरी पावलं उचलणं आवश्यक आहे.
ओके सर, धन्यवाद. खूप छान माहिती दिली आहे सर, धन्यवाद.